Ajit पवारांच्या वेषांतर नाट्यावरून राजकारण चांगलंच पेटलंय. केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला हवा अशी मागणी Uddhav Thackeray यांनी केली आहे. राज्यातील विरोधी पक्षनेता वेषांतर करून केंद्रीय गृहमंत्र्यांना भेटायला जातो आणि गृहमंत्री फक्त स्वतःच्या पक्षाचा विचार करतात, त्यामुळे त्यांना गृहमंत्रीपदी राहण्याचा अधिकार नसल्याचं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.
ज्यांच्याकडे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे किंवा विभाग आहे, त्या देशाच्या गृहमंत्र्यांना देशातल्या एका शासकीय यंत्रणेतला महत्त्वाचा माणूस वेषांतर करून वेगळ्या नावाने आपल्याला भेटायला येतोय, सुरक्षा यंत्रणेला चकवा देऊन येतोय, असा गृहमंत्री हा माझं म्हणणं आहे की जागेवर राहताच कामा नये. की जो सरकार पाडण्यासाठी, पक्ष फोडण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेशी खेळ करतोय, हा गृहमंत्री जागेवर राहता कामा नये. या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. जो संपूर्ण आपले अधिकार स्वतःच्या पक्षाच्या हितासाठी वापरतोय, हा गृहमंत्री देशाचा गृहमंत्री म्हणून राहायला लायक नाहीये.
Zee 24 taas.